पुण्याच्या ऐतिहासिक गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. आज अनंत चतुर्दशी आहे. भाद्रपद चतुर्दशी ते अनंत चतुर्दशी हा 10 दिवसाची उत्सव आज अनंत चतुर्दशीने सांगता होत आहे. मानातील तिन्ही गणपती हे बेलबाग चौक लक्ष्मी रोडवरून पुढे मार्गस्थ झालेले आहेत. आता मानाचा जो महागणपती, व्यापाऱ्यांचा गणपती, तुळशीबागचा गणपती आता हा मिरवणुकीसाठी सज्ज झालेला आहे. मंडळाचे कोषाध्यक्ष नितीनजी पंडितजी आपल्या समोर आहेत. नितीनजी, यंदाची मिरवणूक कशी असणार आहे? 10 दिवस उत्सव आनंदात झाला. गेल्या वर्षी उज्जैन थीम साकारली होती, त्या वर्षी तुम्ही गर्भगृह साकारलं होतं पुरीचं.
गणपती बाप्पा मोरया. अत्यंत जल्लोषात आणि उत्साही वातावरणामध्ये मिरवणूक चालू आहे. यावर्षी तुळशीबाग मंडळाने जगन्नाथ रथाची थीम साकारलेली आहे आणि आपण पाहताय जवळजवळ 35 फूट उंच असा जगन्नाथाचा रथ इथं आणि त्याच्यावर आपली भव्य अशी गणपतीची मूर्ती असा आपला हा विसर्जनाचा रथ इथं झालेला आहे आणि तो आता समाधान चौकात दाखल होतोय. या विसर्जन मिरवणुकीमध्ये स्वरूपवर्धिनीची पथकं अग्रभागी आहेत. त्यामध्ये लहान मुलांची दिंडी आणि काठी रुमाल हे नवीन पूर्ण एक ताल बसवलेला आहे. आता आपण ऐकताय गजलक्ष्मी आणि शिवमुद्रा या पथकांनी जगन्नाथपुरीमध्ये जे वादन करतात त्या वादनाचा ताल बसवला आणि या जल्लोषामध्ये बाप्पाची ही विसर्जन मिरवणूक आता सुरू आहे.
खरं तर पाहिलं तर मागे महिला रथ ओढतात, गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष सुरू आहे. कार्यकर्ते देखील पारंपरिक पोशाखामध्ये उत्साहामध्ये आहेत. 10 दिवसाचे उत्सव सांगता होत आहे. बाप्पाकडे काय साकडं घातलं?
तुळशीबाग आणि महिला यांचं एक अतूट नातं आहे आणि त्या अनुषंगाने यावर्षी विश्वस्त मंडळावरती पण आम्ही एका महिलांना संधी दिली होती आणि हेच महिला आज आमच्या तुळशीबाग विसर्जनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात संख्येने त्या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. आणि मला असं वाटतं एवढं पवित्र आणि धार्मिक वातावरणामध्ये उत्सव साजरा होताना तरुणांनी व्यसनांपासून दूर राहावं अशी या बाप्पाचरणी मी प्रार्थना करेल, कारण आपल्या देशाचं भवितव्य हे तरुणांच्या हातात आहे. आणि आपण बघतोय पुण्याची सांस्कृतिक नगरी कुठेतरी ड्रग्ज ॲडिक्ट होतं का असं आता वाटू लागलंय, परंतु यासाठी गणपती मंडळ नेहमीच प्रयत्नशील राहतील आणि व्यसनमुक्ती अभियान आम्ही राबवून तरुणांना व्यसनापासून कसं मुक्त करता येईल आणि त्यांनी पण त्याच्या आहारी जाऊ नये असं बाप्पाचरणी मी प्रार्थना करेन.
तरुणांनी देखील व्यसनाच्या आहारी जाऊ नये आणि त्यांनी देखील व्यसनमुक्त राहावं याच वेळी त्यांनी बाप्पाचरणी प्रार्थना केली. कॅमेरामॅन ऋषिकेश मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.